नमस्कार, लोकविकास न्यूज, 15 ऑक्टोबर 2025. आज सकाळच्या ठळक बातम्या. स्वामी विवेकानंद इन्स्टिट्यूटमध्ये प्राध्यापक I I Mujawar यांचे विद्यार्थ्यांना यशाचा कानमंत्र. सीना नदीकाठच्या गावामध्ये जमिनी वाहून गेल्याचे पंचनामे सुरू. दिल्ली कसोटीत भारताचा शानदार विजय, 7 गडी राखून भारताचे वर्चस्व. हवामान खात्याचा अंदाज, आज दिवस स्वच्छ पण हलक्याशा पावसाची सायंकाळी शक्यता. आता बातम्या विस्ताराने. शिक्षण क्षेत्रातील प्रेरणादायी व्याख्यान. सोलापूरमध्ये स्वामी विवेकानंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीत आज यशाचा राजमार्ग या विषयावर एक दिवसीय प्रेरणादायी व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध शिक्षणतज्ज्ञ प्राध्यापक I I Mujawar यांनी यशाचा गुरुमंत्र दिला. त्यांनी विद्यार्थ्यांना ध्येय निश्चिती, व्यक्तिमत्व विकास आणि वेळ व ताणतणाव यावर मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे मार्गदर्शक डॉक्टर BP Ronge, प्राचार्य डॉक्टर US सुतार आणि कॅम्पस इन्चार्ज केते भोसले यांच्या प्रयत्नातून कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पडला. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी प्राध्यापक मुजावर यांचे मार्गदर्शन जीवन बदलणारे असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली. सीना नदीकाठच्या भागामध्ये पंचनामा सुरू. उत्तर सोलापूर तालुक्यातील सीना नदीकाठच्या गावामध्ये अलीकडे पुरामुळे जमिनी वाहून गेले असल्याचे पाहावयास मिळाले. आज प्रशासनाकडून त्या भागामध्ये पंचनामे नोंदवण्याचे कार्य करण्यात आले होते. यावेळी जलसंधारण विभागाचे गौरव पाटील व इतर अधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांनी झालेल्या नुकसानीची भरपाई लवकर मिळावी अशी मागणी स्थानिकांकडून करण्यात आली होती. आता बातमी क्रिकेटची. दिल्ली कसोटीत भारताचा दणदणीत विजय. दिल्ली कसोटीत भारताने वेस्ट इंडिजवर 7 गडी राखून विजय मिळवला आहे. भारताने पहिल्या डावात 518 तर दुसऱ्या डावामध्ये 124 वर 3 अशा धावा केल्या. वेस्ट इंडिजचा पहिला डाव 248 तर दुसरा डाव 390 धावावर आटोपला. या सामन्यात कुलदीप यादव सामनावीर तर रवींद्र जडेजा याला मालिकावीर म्हणून गौरवण्यात आले. आता बातमी हवामान विभागाकडून. आज दिवस स्वच्छ व सूर्यप्रकाशित वातावरण राहण्याची शक्यता आहे. दिवसाचे किमान तापमान 24 अंश सेल्सिअस तर कमाल तापमान 35 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. दुपारी 4 नंतर काहीशा भागात तर सायंकाळी 7 ते 8च्या दरम्यान हलकासा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. सोलापूर तालुक्यातील ताज्या सामाजिक आणि राजकीय बातम्यांसाठी सबस्क्राईब करा लोकविकास न्यूज यूट्यूब चॅनल. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मी विशाल ताटे, भेटूया उद्या नवीन घडामोडीसह. धन्यवाद.